झटपट आणि असा आणि कोणतीही रेसिपी बनवताना जास्त वेळही लागत नाही. अमृतसर पनीर भुर्जी पाव नाही तर मसाला पराठ्यासोबत पनीर भुर्जी सर्व करू शकतो आणि छान अशी पनीर भुर्जी काही मिनिटातच होते. पनीर भुर्जी बनवण्यासाठी टोमॅटो, कांदा, मिरची बारीक चॉप करून घ्यायचे. पनीर भुर्जी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत बनवली जाते. कोणी यामध्ये चण्याचं पीठही पनीर भुर्जीमध्ये मिक्स करतात. तिखट मिरची आवडीनुसार मी 2 मिरच्या बारीक चॉप करून घेतल्यात. लसूणही मी बारीक चॉप करून घेतला आहे. तुम्ही ठेचूनही घेऊ शकता पेस्ट तयार करून, नाहीतर डायरेक्टली आला लसणाची पेस्टही मिक्स करून. मी पनीर 75 ग्रॅम घेतलेलं आहे. खिसून तरी घ्यायचं आहे, नाहीतर मॅश तरी करून घ्यायचं आहे पनीर. भुर्जी फोडणीला लावण्यासाठी तेल, राई, जिरा, राई चांगली तडतडून घ्यायची आहे. बारीक चॉप करून घेतलेला आला लसूण मिक्स करून तेही चांगलं सौते करून घ्यायचं आहे. बारीक चॉप केलेला कांदा मारून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट करायचा असेल आणि मारायचा असेल, ब्राऊन ब्राऊन पटकन करून घ्यायचा असेल तर त्यावर थोडा मीठ नाही तर सॉल्ट थोडा मिक्स करून घ्यायचा आहे. सॉल्ट मिक्स केल्याने कांदा सॉफ्टही होतो आणि फोडणीला टेस्टही छान येते सॉल्ट मिक्स केल्याने. कांदा तेलावर चांगला मारून घ्यायचा आहे. बारीक चॉप केलेला टॅमॅटो मिक्स करून तोही सौते करून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट करून घ्यायचा आहे टॅमॅटो. भुर्जी जर बनवताना जर तुम्ही जर चण्याचं पीठ जर मिक्स करत असाल तर या स्टेजवर चण्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि सौते करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ भाजून घेतल्याने टेस्ट छान येते भुर्जीला. हळद, रेड चिली पावडर, गरम मसाला, भाजलेला जिरा पावडर आणि कॉरिएंडर पावडर मिक्स करून सौते करून घ्यायचं आहे. कांदा मारण्यासाठी पण आपण मीठ मिक्स केलं होतं म्हणून थोडाच मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मॅश केलेला पनीर मिक्स करून सौते करून. अंडा भुर्जी बनवायला जेवढा वेळ लागतो तेवढाच पनीर भुर्जी बनवायला वेळ लागतो, जास्त वेळही लागत नाही पनीर भुर्जी बनवायला. 1 चमचा मी कोकोनट मिक्स करून घेतला आहे. कोकोनट जर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण कोकोनट मिक्स केल्याने भुर्जीला टेस्ट छान येते. मी भुर्जी सुकी बनवून घेतले. जर तुम्हाला जर भुर्जीमध्ये जर थोडी जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडा पाणी मिक्स करून घ्या. भुर्जीमध्ये कोथिंबीर आणि थोडी कस्तुरी मेथी टाकायला विसरू नका, त्याने टेस्ट छान येते कस्तुरी मेथीने. कांद्याची मी लच्छी तयार करून घेतलेत भुर्जीसोबत सर्व करण्यासाठी. भुर्जीसोबत सर्व करण्यासाठी मसाला लच्छा पराठाही बनवू शकता, पण मी पाव फ्राय करून गरमागरम पाव भुर्जी सर्व करून घेते. पाव फ्राय करताना त्यासोबत मिरची फ्राय करून गरमागरम पाव भुर्जी प्लेटमध्ये सर्व करून अनियन लच्छा आणि भुर्जी सर्व करून. भुर्जीमध्ये जर बटर असेल तर अजूनच पनीर भुर्जी भारी लागते. पाव, पनीर भुर्जी आणि कांदा एक नंबर टेस्टला लागते. पनीर पावभाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, एक नंबर भन्नाट लागते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत आजच्या मेन्यूमध्ये सकाळच्या नाश्त्याला भरपूर सारण असलेला गुबगुबीत ढाबा स्टाईल पंजाबी आलू पराठा. पराठा बनवायला किती वेळ लागतोय तर पराठा बनवायला मोस्टली थोडाच वेळ लागतो आणि कितीही पराठे बनवू शकतो, एवढे छान आणि पटकन आणि पटापट असे पराठे तयार होतात. कमेंट्स करून सांगायला विसरू नका तुम्हाला पराठे बनवायला किती वेळ लागतो ते. पहिल्यांदा बटाटे बॉईल करत ठेवायचे आहेत. मी 4 बटाटे बॉईल करण्यासाठी घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत मधीतून. चवीपुरता मीठ आणि 2.5 कप पाणी मिक्स करून बटाट्यांची जेवढी लेवल असेल त्याच्यात थोडा कमी पाणी ठेवायचं आहे आणि बटाटे बॉईल करून घ्यायचे. कुकरला 3 सिट्या लागतपर्यंत कणिक मळून घेणार आहोत. गव्हाचा पीठ 2 कप, चवीपुरता मीठ आणि फुल फॅट दूध मिक्स करून 1/4 कप मिल्क मिक्स करून 2 चमचे ऑइल मिक्स करून थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे. सॉफ्ट सॉफ्ट, एकदमही सॉफ्ट मळून घ्यायचं नाही, म्हणजे पातळ पीठ मळून घ्यायचं नाही आहे, सॉफ्ट सॉफ्ट मळून घ्यायचं आहे पीठ, फक्त पातळ मळून नाही घ्यायचं आहे. पीठ साईडला रेस्ट करत ठेवायचं आहे. बॉईल केलेली बटाटे साईडला काढून थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. गरम गरम बटाटे असताना थंड पाणी ओतल्याने सालं पटकन रिमूव्ह होतात. बटाटे कुकरला बॉईल करताना ओव्हर पाणी न ठेवल्यामुळे बटाटे छान अशी बॉईल झालेली आहेत, मॅश एकदम झालेली नाही आहेत. बटाट्यांची जेवढी आपली लेवल असेल तेवढंच पाणी ठेवायचं आहे. जास्त ओव्हरली पाणी ठेवलं ना की बटाटे मॅश होतात आणि जर कमी पाणी ठेवलं तर परफेक्टली आपली बटाटे बॉईल होतात आणि ओव्हरकुक बटाटे होत नाहीत, मॅश नाही होत. एक मोठा कांदा बारीक चॉप करून, जेवढा कांदा बारीक चॉप करता येईल तेवढा बारीक कांदा करून घ्यायचा आहे. तिखट मिरची आवडीनुसार मी बारीक चॉप करून 2 मिरच्या चॉप करून घेतल्यात. बटाट्याची उसळ असेल तर आणि त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता असेल तर टेस्ट छान आणि भारी वाटते. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या बारीक चॉप करून, नाहीतर ठेचूनही घेऊ शकता. मी लसूण बारीक चॉप करून घेतला आहे. फोडणीला लावण्यासाठी तेल गरम करून राई चांगली तडतडून घ्यायची आहे तेलामध्ये. बारीक चॉप केलेली लसूण मिरची, बारीक चॉप केलेला कांदा आणि कढीपत्ता मिक्स करून हळद, तिखट मसाला, गरम मसाला, जिरा पावडर मिक्स करून मसाले सौते करून घ्यायचे आहे आणि कच्चेपणा रिमूव्ह करून घ्यायचे आहे. बॉईल केलेले बटाटे तुम्ही कट करूनही मिक्स करू शकता. मी डायरेक्टली मॅश करून घेते वरूनच. बटाटे छान बॉईल झालेले असल्यामुळे छान अशी मॅश होतात, मिक्स होतात. नाहीतर तुम्ही बटाट खिसूनही घेऊ शकता. बटाटे मसाल्यामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढे स्पूनमध्ये मॅश करता येतील बटाटे तेवढे स्पूनने मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे छान असे मॅश होत नसतील तर पराठे फाटू शकतात, म्हणून पूर्ण मॅश करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहेत बटाटे. जर तुम्ही बटाटे खिसून घेतला तर तुम्हाला मॅश करायला जास्त वेळही लागत नाही आणि पराठेही फाटत नाही. वरून मीठ चवीपुरता स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मसाले आणि कांदा मिक्स केलेले असल्यामुळे मॅश करून झाल्यानंतर एकजीव करून झाल्यानंतर खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे स्टफिंग भरण्यासाठी. रेस्ट करत ठेवलेला डो थोडा मळून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढा पराठा सॉफ्ट सॉफ्ट तयार होतोय. जेवढे तुम्हाला मोठे पराठे हवे असेल, जेवढे छोटे पराठे हवे असेल त्याप्रमाणे पराठे तयार करून, पराठ्यांचे गोले तयार करून, जास्त वेळ लागत नाही पराठे बनवायला, पण व्हिडिओ बनवायला जास्त वेळ लागतोय. बटाटे जर बॉईल झालेले असतील ना तर 10 ते 12 मिनिटांमध्ये 10 एक तरी पराठे तयार होतात. काही वेळही लागत नाही आणि काही इन्ग्रेडियंट्सही जास्त मिक्स करायला लागत नाही पराठे बनवण्यासाठी. एक छोटी पोळी तयार करून आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. साईडच्या कडा एकत्र करून तोंड बंद करून घ्यायचं आहे.
स्टफिंग बाहेर नाही येईल याप्रमाणे बंद करून आणि सुका पीठ लावून लाटून घ्यायचे, हलक्या हाताने लाटून घ्यायचे. एका पिठाची वाटी तयार करून आणि त्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. या पद्धतीतही तुम्ही स्टफिंग भरून घेऊ शकता. पीठ जर छान असं सॉफ्ट सॉफ्ट असं मळलेलं असेल तर तुम्ही कितीही स्टफिंग भरलात ना तरीही तुमची पोळी फाटणार नाही. कोणत्या पद्धतीत तुम्हाला जर सोपी जर पद्धत वाटत असेल त्या पद्धतीत तुम्ही पराठे बनवून घ्या आणि हलक्या हाताने प्रेस करून पोळ्या बनवून घ्यायच्या, पराठे तयार करून घ्यायचे. बटाट्यांचे कण जर मोठे जर पराठे लाटताना येत असेल तरच पराठा फाटू शकतो, नाही तर पराठा फाटू शकत नाही. एवढा छान असा पराठा तयार होतोय. तवा गरम होतपर्यंत मी 4 पराठे लाटून घेतलेत. 2 गॅसवर 2 तवे ठेवायचे आहेत आणि पटापट पटापट पराठे तयार करून घ्यायचे आहेत. पराठे बोलले की तेल येतोच, म्हणून खूप सारा तेल पहिलाही तेल लावून घ्यायचं आणि वरूनही तेल सोडून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही जर घीचा वापर केला तर अजूनच भारी पराठे होतात. याप्रमाणे सर्व पराठे टमदार तयार करून घ्यायचे आहेत आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका तुम्ही किती मिनिटांमध्ये पराठे तयार करता. पीठ मळताना मी मलाई मिल्क मिक्स केलेले असल्यामुळे सॉफ्टही पराठे होतात आणि चवीलाही भन्नाट लागतात. एकदा ट्राय तर नक्की करून बघा या पद्धतीत. प्लेट सर्व करून आणि बटरसोबत जर पराठा खात असाल तर एक नंबर, घीसोबत जर पराठा खात असाल तरी एक नंबर. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.